तर आता दुसरा हा पार्ट टू आहे, तर बघू शकता आम्ही सगळे चले पाया पडायला आता. आणि पूजा झालेली आहे मित्रांनो. गर्दी बघा किती सगळी इथं. दाखव का मेहंदी तुझी, मेहंदी दाखव तुझी कशी आहे. हिची झटपटवाली मेहंदी बघा कशी वाटते. बघ केलं, बोल काय बोलते आता.
काय बोलू? हाय गाईज, आमच्या इथे पूजा आहे. आज रात्री तुम्ही सर्व धमाल बघा.
हा ही नाच नाही. हे काय तुम- तुमचं काय चालू आहे रे?
तांगडा
तेच येते तुला बाबू पाय पडले ना. तर दीदी लावा ते बोल दीदी, दीदी बोल दीदी
दीदी
बोल आम्ही आलो पाया पडायला.
दीदी.
आता आम्ही चाललो पाया पडायला मित्रांनो. दे बाप्पा करशील ना तो? हा विहांश विहांश बोल विहांश बोल विहांश.
Hello hello.
तर मित्रांनो आम्ही आलेले पाया पडायला आता, बघू शकता. ए परी उभं राहायचं, देवबाप्पा करायचं, थांब ना, देवबाप्पा करायचं बाबू, घाबरायचं नाही असं. हात जोड, इकडे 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 हात ला, हात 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 देव बाप्पा कर, देव बाप्पा कर, देव बाप्पा कर. हा बास बास बास. हात जोड, हात जोड, हात जोड, हात जोड. हा या आता तिकडं, आता इकडं, आता आता तिकडं. हा थांब, अरे ब्लॉग चालू आहे, ब्लॉग. हे काय करते तू? आकडा आकडा असा काढतात ना तू, तू नाही काढला का आकडा? वाटी नाही हो, इथं वाटी नाही आहे. कुठं? इथे नाहीये. आहे आहे आहे, हे घ्या, भेटल्या वाती सुद्धा. तर मित्रांनो मंदिर असो किंवा काही असो, पाया पडण्यासाठी लाईन लावावीच लागते. बाबू लाईन लावा आता
अरे तुम्हाला किती टाइमपास कर.
जरा, थांब ना थांब. वा कॅमेरा लोक नुसते ॲटिट्यूड बनायला मी दाखवतो. अरे कॅमेरा बघून हे काय आहे काय?
क्या है?
थांब आता आमचा नंबर आहे का? तो बाप्पा करशील ना? हा जे जे जे. तर मित्रांनो तुम्ही पण पाया पडून घ्या. इकडं इकडं देव देव बाप्पा नका. हा हा चल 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 चल, प्रसाद घेऊ. चल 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 चल, प्रसाद घ्यायचा, प्रसाद घे. हा पुढं ते ते घ्यायचे, ते नाही भेटणार. चल थांब. हा थांब. तुम्ही आले का? आले का तुम्ही? आले का भैया? खा, इसको दो ना प्रसाद थोड़ा सा, इसको दे दो. वो नहीं खाएगा, वो देना खाली दवाई देना, वो नहीं खाएगा वो. आता आम्ही आलेलो आहे घेऊन प्रसाद, पण हे इथंच खायच्या चालू आहे तयारीमध्ये. प्रसाद खाण्या, हे प्रसाद खायला कशी लाज असती? मीला सांग जरा असं, येडीला सांग. बरोबर आहे का नाही? प्रसाद खायला लाज नसती ना बाबू? ना बाबू, नसती ना लाज? घरी जाऊ चल. तू काय फाटी फाटी करतोय तुझं? काय फाटी फाटी म्हणजे? अरे कार्तिकी गप्प बस एड्या. मित्रांनो आता मी चाललोय घरी. मित्रांनो आता मी आलेलो घरी, डबल चाललोय आता मी. चला जाऊया डबल. बाबडी तू आला? तर मित्रांनो आता बघूया आपण तिथे चालू काय आहे नेमकी.
त्यांचा.